आरोप केले होते त्यांना मी सगळे पोलीस स्टेशनमध्ये सगळे पुरावे दिलेले आहेत की संस्थेने किती कामं केली. 10 मुली संस्थेने दत्तक घेतलेले आहेत. मी आतापर्यंत त्या 10 मुलींचं सगळं बघतो. आणि जे यांनी अर्ज केलेला आहे ते मालती पवार नावाची व्यक्ती आहे, ती महाराष्ट्रात माझ्या ओळखीची कोणच मालती पवार नाही. आणि त्यांनी अर्जावरही 9 आकडे नंबर टाकलेला आहे, त्यांचा चुकीचा नंबर टाकलेला आहे. आणि असं ज्यांना माझ्या विरुद्ध डायरेक्ट काय बोलायचं असेल, माझ्या विरुद्ध शंका असेल, त्यांनी डायरेक्ट असं न भीता चुकीचे नंबर चुकीचं नाव न टाकता डायरेक्ट माझ्यासमोर येऊन माझे कॉलर पकडून बोलायचं तू चुकते म्हणून, असं चुकीचं बोलू नये. एवढं बोलून थांबतो. जय भीम.
जय भीम. मी कविता मगरे, दलित पॅन्थर महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा. आज या ठिकाणी आणि नारी शक्ती ग्रुप महिलांसाठी सक्षम आहे आणि महिलांची कामं करून देणारा हा ग्रुप आहे. ही संघटना महिलांचे वेगवेगळे उपक्रम किंवा महिलांचे वेगवेगळे प्रोग्राम राबवते आणि त्यातून एक प्रकार चुकीचा घडलेला आहे की काही महिलांनी त्यांच्यावरती आरोप असे दाखल केलेले आहेत. एक तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे की त्यांना त्यांच्याकडून पैसे घेतले महिलांकडून. परंतु या गोष्टीची माहिती मला, मी मुंबईवरून आलेले आहे आणि या ठिकाणी कार्यरत असणारे पदाधिकारी, नारी शक्ती ग्रुपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून मला असं कळालं की बाबा हे या ठिकाणी जे या संघटनेचे सर्वे सर्व आहेत त्यांनी आजपर्यंत महिलांच्या हितामध्ये काम केलेलं आहे, महिलांना सपोर्ट केलेला आहे आणि आतापर्यंत महिलांची भरपूर कामं करून दिलेली आहेत. आणि हा आरोप जो त्यांच्यावरती लागलेला आहे तो अत्यंत चुकीचा आरोप आहे. याचं समर्थन आम्ही करत नाही, तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतो ताई. परंतु जो तक्रार ज्या महिलांनी केलेली आहे त्या तक्रार करणाऱ्या महिला अजून समोर आलेल्या नाहीत. फक्त त्यांची एवढीच अपेक्षा आहे की ज्यांनी तक्रार केलेली आहे त्या महिला समोर आल्या पाहिजे. आणि पोलिसांनाही मी आज संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि संपर्क झालाही, तर त्यांच्याकडून असं कळालं गेलं की हा तक्रारी अर्ज ऑनलाईन केला गेला होता आणि पुढे काय जर पोलिसांना त्याबद्दल काही गोष्टी कळाल्या तर ते आम्हाला नक्कीच सांगतील आणि त्या गोष्टी आमच्याशी ते शेअर करतील. अशा प्रतिक्रिया पोलिसांकडून आम्हाला मिळालेल्या आहेत. एवढंच बोलते, इथेच थांबते. जय भीम.
नाव सुनीता साठे. वेळोत मी बी संस्था चालवते नारी शक्ती. भरपूर आम्ही ह्या संस्थेतनं आम्ही भरपूर कामं केलेले आहेत. भरपूर म्हणजे प्रमाणाच्या बाहेर कामं केलेत. पण ही कोणी जी टीका उठवली ही त्याची चौकशी करावी.
त्यात पूर्ण होत्यात कामं ह्या संस्थेतनं आणि बऱ्यापैकी महिलांची कामं झालेली आहेत.
अंबिका.
बर, तुम्ही या संस्थेशी कसे जोडल्या? काय म्हणायचं तुम्हाला या संस्थेबद्दल?
या संस्थेबद्दल ऐकून होते मी, एक दोनदा आले पण ते व्यवस्थित वाटतात मला. मी फॉर्म भरला, त्याचा मला रिझल्ट पण मिळालाय.
काय करते ही संस्था?
घरासाठी फॉर्म भरला होता मी माझ्या लेकासाठी, ते त्याचा रिझल्ट मिळालाय. ते होईल असं शक्यता आहे. करतात खूप कार्यक्रम, कार्यकर्ते करतात ते.
संजीवनी मोहिते. मी नारी शक्तीमध्ये सभासद आहे. आता मी कार्याध्यक्ष पण आहे. मी इथे सगळ्यांचे कामं फ्री ऑफ कॉस्ट क्लासेस आमच्याकडे पण आहे अवेलेबल. आम्ही महिलांचे कामं जास्तीत जास्त लवकर कसे होईल त्याचा प्रयत्न करतो. ह्या सगळ्या महिला आणि मुलं वगैरे कोणी असेल त्यांच्यासाठी आम्ही प्रोत्साहन करतो, त्यांचे फॉर्म भरतो, त्यांचा वेगवेगळे उपक्रम त्यांच्यासाठी राबवतो आम्ही. धन्यवाद.
बर, काय वाटतं तुम्हाला, नारी शक्ती संघटना आहे, लोकांची कशी मदत करते?
म्हणजे खूप वर्षांपासून दादांना ओळखते मी. ते नाही का महिलांवर अत्याचार अन्याय झाला ना, दादा कधी पण अपराधी फोन केला तरी दादा थांबवत नाही, नाही का, येतात, म्हणजे मदत करतात खूप जणांना. आणि त्यांचं काम पण चांगलं आहे संस्थेतर्फे, नाही का. कोणाचे काही फॉर्म असतील ते भरतात ते, म्हणजे लोकांपर्यंत ते
कुठल्या प्रकारची कामं करते ही संस्था?
संस्था नाही का म्हणजे लोकांपर्यंत पोहोचतात ते, नाही का. लोकांना माहिती नाहीत की नाही का काय काय सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, तर ते दादा सगळे नाही का म्हणजे असं स्वतःचा विचार न करता लोकांपर्यंत पोहोचतात.